नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीनं वाटलेल्या डाळीची चटणी बनवणार आहोत. रेसिपी फारच सोपी आहे. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. चला तर मग ही चटणी कशी बनवायची ते बघूयात आणि यासाठी लागणारं साहित्य बघूयात. रेसिपीसाठी लागणारं साहित्य सविस्तरपणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. येथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ 6 तासासाठी पाण्यात भिजत घातली होती. त्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचे व स्वच्छ पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्ये सुरुवातीला आवडीनुसार हिरवी मिरची, कोथिंबीर, आल्याचा तुकडा आणि चवीनुसार मीठ टाकायचे. पारंपरिक रेसिपी म्हणलं की त्या फारच मोजक्या साहित्यामध्ये आणि सहज बनवता येतात. हे सगळं बारीक करून घ्यायचंय. लागेल तसं थोडंसं पाणी टाका. ही चटणी फार पातळ नसते किंवा फार दाट नसते. ताटलीमध्ये वाढल्यानंतर ती सगळीकडे पसरणार नाही इतपत दाट ही चटणी करून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये तयार चटणी काढून घेऊयात. तयार चटणीवरती फोडणी टाकणार आहोत. फोडणीसाठी फोडणीच्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल, त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता टाका. ही तयार फोडणी चटणीवरती टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्या. अगदी मस्त आणि चटपटीत अशी ही चटणी लागते. हवं असेल तर थोडीशी अजून झणझणीत बनवण्यासाठी मिरचीचा वापर जास्त करा. चटणी तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.